खानदेशातील पारंपरिक दैवत कानबाई मातेची काल दिनांक सत्तावीस रोजी शिरपूर शहरात मोठ्या जल्लोषात व भक्तिभावाने स्थापना झाली. श्रावणातील पहिल्या रविवारी साजरा होणारा हा आई कानबाई मातेचा उत्सव संपूर्ण खानदेशात साजरा होतो. आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली प्रथा परंपरा यानुसार आपल्या कुळातील सर्व सदस्यांच्या गणनेनुसार मुठभर गहू मोजून त्या गव्हाचे श्रद्धेपूजन करीत ते दळले जातात. आधी ते गहू जात्यावर दळले जात होते, परंतु कालानुरूप आता गिरणीवर दळले जातात. स्थापनेच्या दिवशी दळलेल्या पिठातून पुरणपोळी आणि खीर याचा नैवेद्य आई कानबाई मातेला दिला जातो. रात्रभर आई कानबाई मातेचे पारंपरिक गाण्यांवर भक्त बेधुंदपणे नाचत व जयघोष करीत हा उत्सव साजरा करीत असतात. आई कानबाई मातेचा हा उत्सव म्हणजे संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. जसा मुमचा चाकरमणी गौरी गणपतीच्या सणाला आपल्या मूळ गावी कोकणात हमखास जातो, तसाच खानदेशातील माणूस कामानिमित्त बाहेरगावी असेल तर तो कानबाई मातेच्या उत्सवासाठी आपल्या मूळ खानदेशातील गावी आपल्या परिवारासह येतो. स्थापनेच्या दुसऱ्या दिवसापासून पूजन केलेल्या गव्हाचे पिठाचे रोट बनविले जातात व त्या रोट प्रसादाचे सर्व कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन भक्षण करतात. पूजन केलेले ते रोटाचे पीठ पुरते तेवढे दिवस सर्व परिवारातील सदस्य एकत्र वास्तव्य करीत हा आई कानबाई मातेचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. आता तर शिरपूर शहरातील शिंपी गल्लीतील श्री भूपेश जाधव या भाविकाने आई कानबाई मातेचा दरबार स्थापित करून त्या दरबारात भाविक भक्त दर्शनासाठी येऊन आपल्या अडचणी, समस्या, आपल्या इच्छा आई पुढे मांडत असतात व आई कानबाई माता आपल्या भक्तांना यातून मार्ग दाखवीत त्यांचे समाधान करीत असते. एका दिवसासाठी आपल्या माहेरी आलेली आई कानबाई मातेला दुसऱ्या दिवशी भाविक भक्त मोठ्या भक्तिभावाने व जल्लोषात जड अंतःकरणाने निरोप देत असतात. असा हा आई कानबाई मातेचा पारंपरिक उत्सव, परंपरा, संस्कृतीचा आणि एकत्र कुटुंबाचा संदेश देणारा हा सण असाच म्हणावा लागेल. आई कानबाई माता की जय.
नमस्कार, Majha Khandesh मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत शिर खानदेशातील शिरपूर शहरातील कानमो मातेचा, कानबाई मातेचा हा जल्लोष आणि उत्सव. आज आपण भेट देणार आहोत एका भाविकाच्याकडे. आज वातावरण जरी असलं कानू मातेच्या स्थापनेचं, पण शिरपुरात एक विशेष असा एक प्रसंग आहे की एका भक्ताच्याकडे कानू मातेचा दरबार आज तयार झालेला आहे. कानू मातेची त्या दरबारात स्थापना झालेली दोन महिन्यापूर्वी आणि तिथे देखील आज हा हा उत्सवाचा जल्लोष दिसतोय. पूजा अर्चा सुरू आहे, भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येत आहेत. आपण पाहूया आणि भेट देऊया कानू मातेच्या. कानबाई माता उत्सव हा खानदेशातला पारंपरिक उत्सव आहे. भक्त कानबाई मातेची विधिवत श्रावणातल्या पहिल्या रविवारी स्थापना करतात आणि सोमवारी एका दिवसासाठी आलेली ही पाहुणीण सोमवारी या कानू मातेला मोठ्या श्रद्धेने आणि जड अंतकरणाने निरोप देत असतात. आज देखील कानूमातेची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि विशेष म्हणजे शिरपुरातला विशेष सांगण्याचा उद्देश असा की शिरपुरातल्या भूपेश जाधव या भाविकाकडं कानूमातेचा दरबार स्थापित झालेला आहे. अनेक भक्त या ठिकाणी आपले गाऱ्हाणे आपल्या कानूमातेकडे मांडतात, कानबाईजवळ मांडतात मांडतात आणि त्याचं त्या भक्तांचं समस्यांचं निराकरण या कानूमातेच्या दरबारात होत असतं. चला बोलूया त्याच भूपेश जाधव या कानूमातेच्या भक्ताशी. भूपेश, काय सांगशील, कानूमातेचा दरबार आपण दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी स्थापित केलेला आहे, काय या मागचा हेतू काय, काय कशी आली या कानूमाते दरबारात कशी स्थापित झाली?
अं, जय माताजी. कानबाई आमच्याकडे वर्ष परंपरेपासून कानबाई होती. मला कानबाईचं श्रीफळ हे सापडलंही होतं. तर मग त्या याच्याने आम्ही व्यवसाय धंदा व्यवसायाच्या याच्याने आम्ही मुंबईला स्थायिक होतो. पण दरवर्षी आम्ही रोटांसाठी यायचो, आईचा उत्सव करायचो. आईचं नारळात जे वास्तव्य होतं ते श्रीफळ आम्ही सोबत घेऊन जायचो आणि शरीर आईचं इथेच ठेवायचो. पण मग एक दिवशी आईने दृष्टांत दिला की बुवा मी मला पूर्णत्व पाहिजेल, मी शरीरातनी बुवा आहे इथं नवसाची म्हणून तुझ्या दरबारात आलेली आहे, तर मला पूर्ण जशी श्रावणात बसते तसं मी तुझ्या घरात बसायचं आहे मला, तर मग माझं तीरथ कर तू. मग आईचं आम्ही तीन महिन्यापूर्वी तीरथ केलं विधिवत वर आमचे गुरुवर्य अ, वर्षाताई महाजन येत या सुरतच्या, त्यांच्या हातून आम्ही आमचा तीरथचा कार्यक्रम केला आईने. आणि आई म्हणे मी नवसाची म्हणून आलेली, तर प्रत्येक भक्तजन आपलं रडत रडत गाराणं घेऊन येतील, हसत जातील असं. आणि तसाच आई दृष्टांत आमच्याकडे देत जाते, तशी मनोभावे सेवा आई करून घेते आमच्याकडनं, आनंद देते आई आम्हाला सगळ्यांना.
हा पारंपरिक उत्सव म्हणजे जसा मुंबईचा चाकरमानी गणपतीला आपल्या कोकणातल्या गावात जातो आणि सगळे परिवारातले सगळे सदस्य मिळून तो कोकणातला गणोत्सव गणेशोत्सव साजरा करतो, तसाच हा खानदेशातील पारंपरिक उत्सव जर खानदेशातला माणूस कामानिमित्त बाहेरगावी असेल तर तो कानमा कानुमातेच्या या उत्सवासाठी आपल्या घरी येतो, रोट पूजन करतो आणि त्या रोटच्या प्रसादाचं भक्षण करतो. जी भाऊबंदकी दुरावलेली असते या निमित्ताने कानूमातेच्या निमित्तानं ती एकत्र येते आणि आपल्या मनातील कटुता या कानूमातेच्या श्रद्धेपुढे नतमस्तक होतं आणि ती तो दुरावा या ठिकाणी कानूमातेच्याच जवळ सोडतात आणि एकत्र येतात आणि रोटात या प्रसादाचं भक्षण करतात. असा हा कानूमातेचा उत्सव शिरपूर शहरातच नव्हे तर संपूर्ण खानदेशात मोठ्या उत्सवाने मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. कॅमेरा पर्सन सागर जाधवसह राजेंद्र जाधव, माझा.